आज आहे उपवास, आषाढी एकादशी, त्यानिमित्त माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप मनापासून शुभेच्छा. मस्त अशी खमंग कुरकुरीत उपवासाची भजी कशी बनवायची हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. खिचडी तर बनवली आहेच, पण सोबत तोंडी लावायला अशी झणझणीत भजी असली ना, मस्त एकदम भारीच बेत होतो. तर यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेत. मिरच्या कोणत्याही प्रकारच्या तुम्ही घेऊ शकता आणि मधून अशी चीर मारून मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. फक्त 5 मिनिटांमध्ये ही भजी बनवून तयार होतात. यासाठी इथे पहा मी अर्धी वाटी वरई घेतले आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हे दोन्ही एकत्र बारीक करायचे आणि वाटताना मात्र मिक्सरचं जे छोटंसं भांडं असतं ना त्यामध्ये घालून बारीक करा, म्हणजे पटकन छान असं बारीक पीठ तयार होतं अशा पद्धतीने. तर आता यासाठी लागणार आहे एक छोट्या साईजचा कच्चा बटाटा. बटाटे शिजवत वगैरे बसण्याची काहीच आवश्यकता नाही. कच्चा बटाटा घ्यायचा, त्याची वरची साल काढायची आणि वरून धुवून घ्यायचा बटाटा साल काढल्यानंतर. इथे मी आलं खिसण्याची छोटीशी खिसणी घेतली आणि बटाटा पटपट असा खिसून घ्यायचा आहे, कारण की छोट्या खिसणीने खिसला ना एकदम बारीक असा किस पडतो ह्याचा. बटाटा खिसून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर, जिरे वगैरे चालत असतील तर नक्की घाला, आमच्या घरी नाही चालत त्यामुळे मी इथे वापरलेलं नाही. आणि हे जे वाटून घेतलेलं वरई आणि शाबूचं पीठ आहे ते यामध्ये मिक्स करायचे. तर सुरुवातीला इथे पहा मी पाणी घातलं नाही, असंच हे छान असं मिक्स करून घेते. अगदी थोडंसं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे, कारण जास्त पातळ पण हे बनवायचं नाही, सुरुवातीला थोडंसं घट्टच बनवायचे. अशा पद्धतीने हे भिजवून ठेवले पहा. तर आता पटकन मिरची भजे बनवण्यासाठी मिरचीला जी चीर मारून घेतली होती त्यामध्ये हे घट्ट असं भिजवलेलं सारण आपणाला भरायचं आहे. भरताना एकदम असं आतमध्ये दाबून दाबून भरायचं. फ्रेंड्स, 2 दिवस झालं मी उपवासाची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड करते आणि खरंच त्या तुम्हाला खूप आवडल्या, त्याला छान असा प्रतिसादसुद्धा तुम्ही दिलेला आहे. त्यामुळे मग म्हटलं आज पण खरंच खूप गडबड होती तरीसुद्धा तुमच्या आग्रहाखातर ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल, म्हणजे आत्ता ही रेसिपी माझी पहिल्यांदाच तुम्ही पाहत असाल तर प्लीज थोडीशी जरी आवडली तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. तर अशा पद्धतीने पहा मी सगळ्या मिरच्यामध्ये हे जे आपण बनवलेलं सारण आहे ते भरून घेतले.
आणि आणखीन एक, माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या छान छान रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील, त्यामुळे न चुकता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, हे जे उरलेलं मिश्रण आहे यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून जरासं पातळ हे बनवून घ्यायचे. आणि हे करत असताना एका साईडला बघा गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापत आलेलं आहे आणि आता पटपट भजी यामध्ये सोडायची. तर बघा, हे मिश्रण मी असं जरासं पातळ करून घेतले आणि ह्या ज्या भरून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या सगळ्या यामध्ये घालायच्या आणि मिक्स करायचं. अगदी सहज कोणीही बनवू शकतील एवढी सोपी ही रेसिपी आहे. तर व्यवस्थित असं बघा, हे सगळं मी मिरचीला लावून घेतले आणि यामध्ये आतमध्ये जे सारण भरलं होतं ते घट्ट असल्यामुळे अजिबात ते बाहेर येत नाही. तर अशा पद्धतीने बघा, गच्च भरून मिरचीच्या आतमध्ये पण आणि बाहेर पण सारण झालंय. भजी तळताना एक काळजी घ्यायची, तेल चांगलं कडकडीत तापलेलं पाहिजे आणि गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची. सुरुवातीला फास्ट ठेवायची आणि थोडीशी भजी तळून झाली ना तर जरासा गॅस कमी करून छान असा खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायची आणि तळताना मात्र अधूनमधून पलटी करत सगळ्या बाजूने व्यवस्थित चांगली तळून घ्यायची. अशा पद्धतीने बघा, कधी कधी काय होतं ना, एखाद्या दिवशी उपवासाला शाबू भिजवायचा आपण विसरूनच जातो. मग अशा वेळेला काय करायचं हे मी कालच्या रेसिपीमध्ये तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. खूप छान अशी शाबू न भिजवता रेसिपी दोन प्रकारच्या मी करून दाखवलेत, पाहिल्या नसतील तर नक्की पहा. तर मस्त छान असे खरपूस कलर येईपर्यंत भजी मी तळून घेतलेत आणि अशाच पद्धतीनं उरलेली सगळी भजी मी तळून घेते. अशी कुरकुरीत, चमचमीत, झणझणीत अशी भजी ना उपवास असो किंवा नसो तुम्ही नक्की बनवून खाणार याची मला गॅरंटी आहे. अहो एवढी टेस्टी लागतातच, खरंच ही बनवून बघा आणि मग मला कमेंटद्वारे सांगा कशी झाली होती. आणि आणखीन एक, ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे मला नक्की कळवा, म्हणजे मला पण समजेल की माझ्या रेसिपी सध्या कुठपर्यंत पोहोचतायत ते. दिसायला जेवढी सुंदर दिसतायत ना मिरची भजी, खायला तर त्याहीपेक्षा टेस्टी लागतात. चला तर मग अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.